पाणी
अर्चना ताई नमस्कार नमस्कार, स्वागत, अभिनंदन. नमस्कार ताते भाऊ, नमस्कार नमस्कार ताई साहेब, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि अक्षय तृतीयाच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. सचिन दादांचं सुद्धा आगमन झालं आहे. सचिन दादा, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. ताते भाऊ नमस्कार नमस्कार नमस्कार. सचिन दादा नमस्कार. आणि अर्चना ताई म्हणतात एक नंबर लाईक डन केले ताते भाऊ, धन्यवाद ताई. माझ्याकडून वहिनी साहेबांकडून नमस्कार. आणि आपल्या रॉयल ताई आलेले आहे, रॉयल शेतकरी ताई साहेब, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार तात्या दादा, नमस्कार नमस्कार नमस्कार. ताई साहेब, आपणास अक्षय तृतीयाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सचिन दादा म्हणतात एक नंबर लाईक डन केलं, thank you thank you. Archana ताई म्हणतात अक्षय तृतीयाची हार्दिक शुभेच्छा तात्या भाऊ, नक्कीच 100%. आणि आपण सुद्धा अक्षय तृतीयाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा ताई साहेब. माझ्या सर्व ताईदादांना अक्षय तृतीयाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. आपण आलात, आपलं मनापासून स्वागत हार्दिक. चला बाय, काय चला बाय. हो का? हो, तुम्हाला स्वयंपाक बनवायचा असेल का? झालाय स्वयंपाक, केला का पोळ्या? आलेल्या माझ्या सर्व ताईदादांचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. खूप छान. बघा तुमच्या वहिनी कशा खात्यात कुरकुरे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहे आपल्या रॉयल ताईंनी. ताई संगमनेरवरून आहात, धन्यवाद ताई, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. खूप छान व्हिडिओ, एक नंबर आहे, चांगले आहे बरं का. अर्चना ताई म्हणतात पोळ्या नाही केल्या तात्या भाऊ, का हो अर्चना ताई, का हो पोळ्या नाही केल्या? नमस्कार नमस्कार विद्याताई, आपलं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आलात, आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह सभेमध्ये उपस्थित, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. नमस्कार भैया, नमस्कार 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 नमस्कार. अर्चनाताई म्हणतात पप्पांना आज 3 महिने झाले आहेत. हो का? बरं, ओके ओके ओके, ठीक आहे मग, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हो का? बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. आणि आपल्या वसंतदादांचं आगमन झालं आहे. वसंतदादा, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार तात्या भाऊ. नमस्कार, नमस्कार वसंतदादा. वसंतदादा, आपणास अक्षय तृतीयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद वसंतदादा, धन्यवाद, धन्यवाद. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. वसंतदादा, आपलं सुद्धा मनापासून स्वागत. माझ्या सर्व ताईदादांचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. अक्षय तृतीयाच्या माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक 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 अभिनंदन. आपण आलात आणि आपण आपला खरोखरच बहुमूल्य वेळ काढून लाईव्ह सभेमध्ये उपस्थित झाला, त्याबद्दल आपणासुद्धा अक्षय तृतीयाच्या कोटी कोटी अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. काय लाईट गेली का? धन्यवाद, धन्यवाद. बोला बोला तात्या भाऊ, बोला. धन्यवाद, धन्यवाद. मला पण शुभेच्छा दिली आहे. नाही नाही, लाईट नाही, वर दाबून दिली. गेली काय बाळा? गेली लाईट आता. बोला तात्या भाऊ, बोला बोला. अर्चनाताई बोला, वहिनी साहेबांसंग नमस्कार म्हणा.
नमस्कार, नमस्कार.
अर्चनाताई बोला, वहिनी सांगा साहेब सांगा तुम्ही. धर धर ना, वाच ना दोन मिनिटं. बोला बोला, वहिनी साहेब सांगा, बोला. आलो मी 2 मिनिटं, मोटर चालू करायची.
काय आहे शेतामध्ये? गवार, गवार, गवार आहे दादा, वसंत दादा, गवार, गवारीची तोडणी चालू आहे. आणि ताई म्हणता, वहिनी काय चाललंय? गवारी पाणी भरते.
काय?
मोटर चालू केलं ताई साहेब.
घरी.
आज घरीच आहे का तुम्ही?
घरी जाते ना.
आणि अर्चना ताई म्हणतात, पप्पा झाले आहेत आज 3 महिने. हो का? आणि विद्याताई म्हणतात, हो का? हा, गवारीला पाणी भरते विद्याताई. येऊन द्या तोडायची शेंगा, गवारीच्या शेंगा उद्या तोडायच्या, त्याच्यामुळे भरायला लागत, मग त्या जड नाही जाते. लाईट नाही आली अजून.
नाही ना.
विद्याताई, तुमचं काय चाललंय?
मका कापायची का मध्ये? म्हणून काही नाही. धर फोन, मी रशी घेऊन येते घरी.
आता घरी जाणार?
काय काय करता?
रशी आणतो ना.
मग पप्पा तुझा मी बारी देते तोवर वाटलं.
पुढे.
मग टाका.
बोला बोला बोला. हो का? हो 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 हो. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
विद्या.
या पोळ्या खायला या. हो, पोळ्या खायला या, पोळ्या.
गवारीच्या वावरात या पोळ्या खायला.
गवारीच्या वावरात मग आता घरी जाणार नाही का आपण?
<laughs> विद्याताई, गवारीच्या वावरात या पोळ्या खायला.
अहो, संध्याकाळी आता आम्ही घरी जाणार आहे विद्याताई. आहे का नाही? तुम्ही ना मका कापा, दवळ्या घेऊन ना मागे घेऊन मोठ्या मोठ्या, चल जाऊ खाली.
हा. पप्पा दे फोन.
बोला. हो का? हो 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 हो, या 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 या. नारळ पा, नारळ. हो, नारळ पा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि
दे आणून दे रोडला.
गप्पा.
नमस्कार, नमस्कार.
<laughs> नमस्कार म्हणताय, नमस्कार. वहिनी, काय चाललंय? काय आहे शेतामध्ये? गवार आहे वसंत दादा. आणि पप्पा एक्सपायर झाले आहेत आज 3 महिने झाले. हो का? काय झालं होतं हो? अर्चनाताई, काय झालं होतं? अर्चनाताई, काकांना काय झालं होतं? हो अर्चनाताई, बोला की, झालं होतं हो काकांना? विद्याताई, तुम्ही हा असले तर हो विद्याताई. काय रे?
चल, तुम्हाला यायचंय खाली?
एक मिनिट. विद्याताई म्हणतात छान आहे. एक मिनिट हा. एक मिनिट, हे झालं होतं. छान छान, मुलगा कामाचा आहे. हो मग, मुलगा कामाचा आहे ना. थांबा थांबा, कमेंट हे झाले होत्या. हो का? <laughs> आणि विद्याताई म्हणतात निवांत आहे ताई. हो का? आज निवांत आहे का? वा वा, खूप छान मग. आणि वसंतदादा म्हणतात गवारीच्या शेंगा तोडायला खूप कठीण असतं. हो, आज दिवसभर आहे ना मोटर चालू करून भरायची आहे. उद्या आहे ना गाडी आहे, 10-12 लेडीज आहे तोडायला. विद्याताई म्हणतात मुलगा कामाचा आहे. हो ना, कामाचा आहे.
धन्यवाद धन्यवाद. आणि विद्याताई म्हणतात छान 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 छान. विद्याताई म्हणतात हो येतोय, हो, येतो खायला, या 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 या. आणि संगीताताई आलेली आहे. संगीताताई नमस्कार, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन ताईसाहेब. आपल्याला विद्याताई आपल्याला सुद्धा अक्षय तृतीयाच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गवारीच्या शेतात काय म्हणताय, काय आहे गवारीच्या शेतात काय माती खायची का ताई? या या या, पोळ्या खायला या. आम्ही चाललो घरी, पोळ्या खायला या संध्याकाळी बरं का. छान आहे गुलाल. ओके ओके. विद्याताई म्हणता अर्चना ताई काय झालं, अर्चना ताई काय झालं? अर्चना ताई भाऊ तुम्ही कुठं खूप येतं हो का? मग अहो अर्चना ताई असं पाहिजे, हसून खेळून राहिलं पाहिजे. तात्या भाऊ नारळाच्या झाडाखाली बसू नका हो, नाही तर वरून नारळ पडून डोक्यात. <laughs> अहो खरंच ना हो, मी काय म्हणतो अर्चना ताई, खरं तुम्हाला सांगता वारा सुटलाय का नाही, खरंच बसावं नाही माणसाने नारळाच्या खाली, कारण हो का आणि बारकाला बारका नारळ आहे का तुम्हाला हो का पडत वाऱ्याने. बरोबर म्हणता मी, बरोबर म्हणता, मी नाही बसत नारळाच्या झाडाखाली हो. अर्चना ताई म्हणतात पप्पांना अटॅक आला हो का, तर तेव्हा नारळाच्या झाडाखाली नाही नाही कधीच नाही बसणार हो, कधीच नाही. हो कधीच नाही. विद्याताई हसतात, नाही नाही कधीच नाही बसणार हो, मला माहिती आहे, अनुभव हो का तुम्हाला दाखवू का तुम्हाला हो का नारळ पडतात खाली हो का, ऐकून जाऊ ना ताई, त्यांना दाखवू हो का हो तुम हो का. अर्चना ताई तुम्ही बरोबर बोलले बरं का, मी पण खरं सांगते तात्या भाऊ, खरंच ना हो का, हे नारळ हो का असा नारळ आहे का टकोऱ्यात जर पडले हो, हो का हो का हो का हो का हे का एवढा ना एवढा नारळ, एवढा नारळ जर असा वरून डोक्यात जर पडला असा टुंगू हो का हो का नारळ पडत हो का, बघितलं का नारळ हो का हो का हा आहे का, बरोबर बोलताय तुम्ही, बरोबर बरोबर बोलताय बरोबर. मी पण करते तात्या हो, मीच ऐकतो ना मग तुमचं, तुम्ही खरं सांगता मी ऐकतोय ताई साहेब, खरं खरंच अनुभव मला आहे ना. अर्चना ताई म्हणतात तात्या भाऊ नारळ डोक्यात पडला तर त्या तर पाणी मागायचे पण कळणार नाही. खरंच ना हो, पाणी सुद्धा मागून देणार नाही पाणी, माहिती आहे का. आणि ते वरून तुम्हाला सांगतो बरं, त्याच्यामध्ये काय निबार आहे, वरून सुटल्यावर काय लागत हो डोक्यात, डोक्यात पडल्यावर काय लागत आहे. हां माणूस टपक्यात. हां
लाईव्ह राहायचं लाईव्हच्या जागेवर.
लाईव्ह राहीन जा लाईव्हच्या जागेवर. <laughs> ते पण उलट असं मरण आलेलं चांगलं असतं माहिती आहे का? आहे की नाही? धन्यवाद, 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 धन्यवाद. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईव्ह गोल गोल फिरायला लागली आहे हो का? थांबा थांबा, नेटवर्क नाही तुम्हाला. आज गोकुळात रंग खेळतो हरी, अग राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. लाईट आली का? बरोबर आहे की नाही जाते बाबा? अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे, बरोबर. हा हा, बघा मक्का, बघा मक्का. हो अर्चना ताई आहे का मक्का? हो का? हा. पाणी <laughs> पाणी मागायचे कळण का? अजिबात नाही तर मग पाणी मागून सुद्धा देणार नाही तो. पाणी प्यायचं तर बाजूलाच राहील हो. माणसाचं काय पाणीचा बुड. बरं दिसत आहे दादा हो का? धन्यवाद. आपल्या निकिता ताई आले आहे. ताई साहेब, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल सभेमध्ये उपस्थित मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. काय ब्लर दिसत आहे दादा हो का? नेटवर्क कमी. निकिता ताई, आपणास अक्षय तृतीयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निकिता ताई, आपणास अक्षय तृतीयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. वहिनी ताई मग धन्यवाद. निकिता ताई नमस्ते. नैना ताई आलेले आहे. नैना ताई, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. अर्चना ताई नमस्ते, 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 नमस्ते. आणि नैना ताई, आपणास हार्दिक अक्षय तृतीयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. झाला का चहा पाणी सर्वांचा? आणि विकास दादा म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार विकास दादा, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह सभेमध्ये उपस्थित.
आता पहा, मुकेश दादा म्हणतात आज रस खायचा काय? हो, आंबरस. तुम्ही काय ओळखलं विकास दादा? विकास दादाला कळते बरं का काहीतरी. बरोबर, आंबरस आहे आज, आंबरस पोळ्या. अर्चना म्हणतात आमच्या घरी पण नारळाची झाडे आहे तात्या भाऊ. आमच्या भाडेकरांना सांगितलं आहे नारळाच्या जवळ जाऊ नका. हो, बरोबर आहे. का ना पा आहे का? आता तुम्हाला सांगतोय ना, आता वारा चालला होता का, तरी मी इकडे साईडला बसलो होतो. माझ्या लक्षात होतं काय वारा चालला आणि नारळ ओढून पडत्यात. 100% तुम्हाला सांगतो, कधीच नारळाच्या झाडाखाली बसायचं नाही कधीच. हो. कधी पडेल सांगता येत नाही बरं का, त्याची गॅरंटी नाही, कारण झाडं मोठाली ना, आहे का? वारा सुटलेला म्हणल्यानंतर काय आहे का नाही? बरोबर बोलले तुम्ही, बरोबर. धोक्याची घंटा आहे ती, आहे का नाही अर्चना ताई? धोक्याची घंटा आहे तिथं बसणं म्हणजे, आहे का नाही? ए, कुठे गेला वैष्णव? हा, वैष्णव कुठे गेला? म्हणताय साहेब म्हणतात नारळ कधी डोक्यात पडत नाही. <laughs> अहो आता होय ताई साहेब, आता आपल्याला काय तो विचारून पडेल का हो? <laughs> आहे आहे. तसं नारळाच्या खेटून नारळ नाही पडत कधी, आहे ना? होय ताई, नारळाच्या खेटून कधी नारळ पडत नाही. असा नारळाच्या झाडाच्या खाली आपण जर बसल्या, नारळ खेटून नाही कधी पडत, आहे ना? तुटाक पडणार थोडा, आहे ना? नारळ कधी डोक्यात पडत <laughs> आणि पडल्यावर का मग काय करायचं? पडल्यावर काय करायचं? नारळ पडल्यावर कोणाला सांगायचं हो? <laughs> धन्यवाद ताई, धन्यवाद. आणि ताई साहेब लाईक डन ताई. नमस्कार ताई, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. सिद्धेश दादा आहे का? हो, धन्यवाद दादा साहेब, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि अक्षय तृतीयाच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद. लाईक डन तात्या भाऊ, वा वा, खूप छान. सर्वांनी लाईक करा, शेअर करा असं बोलताय. धन्यवाद, धन्यवाद. मारली मारली मारली, पिन मारली, हो पिन मारली. <laughs> नाही पडत शास्त्र नाही पडत.
पडत शास्त्र हो का? पण तो बाजूला पडणार ना, बाजूला पडतो. आता बघा, दोन नारळ पडले. आता मग दोन नारळवरून शिरले कवळे नारळ पडणार ना हो का? आता नारळाखाली दोन नारळ पडलेले बारकाले. आणि सपोर्टिंग कमेंट केल्यावर धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. स्वागत, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. पिन केले आणि धन्यवाद. कवळे नारळ पडणार, पक्क पक्व ते ते देठाला फ फ लय फिटा असतात, ते काढू शकत नाही. पण जे नारळ आहे ना फेल झालेले बघा, फेल. धन्यवाद आहे साहेब. पाणी द्या ना इकडं. झाकण काढ ना. आणि भरत आहे मकाला. हो का? तुम्ही का? लाईट आली, चालू कर. पाणी भरत आहे.
घे पिऊन मला दे.
एक मिनिट.
मला पण कसं झालंय पाणी ते हातात तरी.
हो, मका कापायचं काम चालू आहे ना मका. आणि आपले दादा आलेले आहे. राम राम अरे सोवर. वा वा, खूप छान. दादासाहेब, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. हे कोण आहे? काळूराम दादा आले. Okay okay okay. Dadasaheb, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. अक्षय तृतीयाच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. वहिनी साहेबाकडून तुम्हाला अक्षय तृतीयेच्या लाख लाख अशा हार्दिक शुभेच्छा. Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. हो हो, नक्कीच. हा, मी येतो चालू करू. हा ना? हां, तुम्ही मग खोलता का? हा, नको.
मग नाही ते राहिले गवळ पाहून गेला आणि कशी झाली ती दोन त्या भरून घ्या आता.
हम्म. हम्म. गाडी उठव.
नाही एका.
बाळा, काडीची पेटी आणली असती तर इथं हे केलं असतं नाही वाळलेलं.
नमस्कार ताई साहेब, नमस्कार नमस्कार. आणि आपल्या राजश्री ताई आलेले आहे. ताई साहेब, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. राजश्री ताई, अक्षय तृतीयाच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्याकडून, तुमच्या वहिनी साहेबांकडून तुम्हाला अक्षय तृतीयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार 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 नमस्कार. राजे केला पोळ्या केल्या? राजश्रीताई, पोळ्या केल्या का? वहिनी साहेबांकडून तुम्हाला नमस्कार. ताई, मका घेऊन जायचे आम्हाला आता.